जामनेर येथे भवानी माता मंदिरात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सहपत्नी केली भवानी मातेची पूजा. आजपासून आदिमायेचा नवशक्ती रूपाचा जागर करणारा, स्त्री शक्तीला वंदन करणारा अनोखा सोहळा नवरात्र उत्सव सुरू झाला असून जामनेर शहरापासून काही अंतरावर असलेल्या सिद्धगड भवानी माता मंदिर येथे भवानी मातेचे घटस्थापना राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व पत्नी साधना गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी मातेची पूजा व आरती केली. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, जामनेर.
संसारसारं भवं भवानी सहितं नमामि.
मन्दारमाला कपालकाय कपालमाला
दिगंबराय दिगंबराय
नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरनीराजनं दीपं समर्पयामि.
धूपं
जले देवताः पुष्पैः अभिवन्दनम्.
बस.
ओम विश्वतक्षसूरुत विश्वतोमुख विश्वतो बाहुभ्यां दमति संप्रतते द्यावा भूमि जनयन्तीव एकः.
जाऊ द्या बाहेर. महाराज.
ओम एक.